Kolhapur जिल्ह्यातील सर्वच न्यायालयात शनिवारी लोक अदालतीचं आयोजन केलं होतं. या न्यायालयात झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीत तीन हजार पाचशे नऊ प्रकरणं निकालात निघाली. यातून एकतीस कोटी सदतीस लाख सत्त्याण्णव हजार तीनशे त्रेसष्ट रुपयांचं तडजोड शुल्क तक्रारदारांना मंजूर करण्यात आलं. तसंच शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून वाहनधारकांना झालेल्या दंडापैकी साडेतीन हजार रुपयांचा दंड वसूल झाला.
राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये अनेक प्रकरणांमध्ये तडजोड होते. त्यामुळे न्यायालयाचे हेलपाटे, वकील फीपोटीचा खर्च, वेळ आणि श्रमाची बचत होते. त्यामुळे गेल्या काही वर्षात लोक अदालतीला पक्षकारांचा मोठा प्रतिसाद लाभतोय. शनिवार तेरा डिसेंबर रोजी जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय, कौटुंबिक न्यायालय, मोटर अपघात न्यायाधिकरण आणि सहकार न्यायालयात लोक अदालतीचं आयोजन केलं होतं. जिल्हा न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचं उद्घाटन प्रभारी प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश डी व्ही कश्यप, जिल्हा न्यायाधीश क्रमांक तीन एस एस तांबे, जिल्हा न्यायाधीश एस वाय देशमुख, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर एस ए बाफना, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव दीपाली डोईफोडे, बार असोसिएशनचे अध्यक्ष V R Patil, Bar Council of Maharashtra गोवाचे सदस्य ॲडव्होकेट विवेक घाटगे, मुख्य जिल्हा सरकारी वकील शुक्ल यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं झालं. या सर्वच न्यायालयातील एक्केचाळीस पॅनेलसमोर प्रलंबित एकवीस हजार दोनशे चार, दाखलपूर्व बत्तीस हजार एकशे एक्कावन्न अशी एकूण त्रेपन्न हजार तीनशे बावन्न प्रकरणं सुनावणीसाठी ठेवली होती. यापैकी तीन हजार पाचशे नऊ प्रकरणं निकाली काढण्यात आली. त्यामध्ये बँकांची थकीत रक्कम, महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायतीकडील प्रलंबित दावे, मोटर अपघात भरपाईचे दावे, कौटुंबिक वाद, कामगार आणि औद्योगिक न्यायालयातील प्रलंबित प्रकरणांवर सुनावणी झाली. यापैकी तडजोडीनं अनेक प्रकरणं निकाली काढण्यात आली. मोटर अपघातांच्या चोपन्न प्रकरणांमध्ये चार कोटी चौऱ्याहत्तर लाख सत्त्याण्णव हजार रुपयांची नुकसान भरपाई तक्रारदारांना मंजूर झाली. कौटुंबिक वादाचे सोळा खटले, थकीत महसुलीची आठशे एकोणीस प्रकरणं निकाली निघाली. तर स्पेशल ड्राईव्ह अंतर्गत सहाशे बत्तीस प्रकरणं निकाली काढण्यात आली. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांकडून साडेतीन लाखांचा दंड वसूल करण्यात आला.